भांडूपमध्ये झालेल्या सभेत राज ठाकरेंनी किरीट सोमय्यांवरती जोरदार टीका केली. अपघातात हात गमावलेल्या मोनिका मोरेला सोमय्या न्याय देऊ शकले नाहीत. त्यांनी केवळ प्लॅटफॉर्मची उंची मोजण्याचं काम केलं अशी टीका राज ठाकरेंनी केली आहे. त्याला किरीट सोमय्यांनी उत्तर दिलंय. सोमय्यांशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
आज राज ठाकरे यांची या ठिकाणी सभा होती. राज ठाकरेंनी तुमच्यावर मोठी टीका केलेली आहे की खासदारांनी या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची कामं केली नाहीत, काय सांगाल?
देव सगळ्यांना सद्बुद्धी द्यावं. ज्या मोनिका मोरेंना राज ठाकरे तिथे घेऊन गेले स्टेजवर, त्यांनी तिची काय काळजी केली होती त्या भानगडीत मी पडणार नाही. पण मी 11च्या अकरा अशा पद्धतीचा जे रेल्वे विक्टीम त्यांना हात आणि पाय, आधुनिक हात आणि पाय 2 लाख, 5 लाख, 10 लाख रुपयाचे आम्ही दिले. मोनिका मोरेंच्यामुळे आज महाराष्ट्राचा असा अपघाती लोकांना हिंमत आली नाही, स्वतःच्या पायावर उभे राहिले. मी माझं कर्तव्य करतोय. 425 प्लॅटफॉर्मची उंची किरीट सोमय्या आणि मोदी सरकारने वाढवली. उंचीत आता लोक राज ठाकरेची मोजून दाखवत आहेत. त्यांची उंची 2009 मध्ये जी होती ते आता जमिनीच्या खाली गेली आहे.
बरोबर सर, पण सरकारी नोकरी मोनिकाला देणार होतात त्या संदर्भात काय सांगाल की तिने सांगितलं की सरकारी नोकरी अजूनही मिळालेली नाहीये. तर एकूण जर बघितलं तर मोनिका मोरे प्रकरणामध्ये खरं तर राज ठाकरे आणि मोनिका मोरेला जे आहे ते आपल्या स्टेजवर आणलेलं बघायला मिळालं होतं. आणि याच वेळेस जर राज ठाकरे यांनी मी जर प्लॅटफॉर्मची उंची जर मोजत होतो तर राज ठाकरे यांनी देखील 2009 साली त्यांची जी उंची होती ती देखील अद्यापही तशा पद्धतीनं केलेली नाही, असं टीका जी आहे ती किरीट सोमय्या यांनी व्यक्त केलेली आहे. इतकंच नाही तर नोकरीच्या संदर्भात मात्र किरीट सोमय्या यांनी अद्यापही मौन बाळगलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचं उत्तर त्यांनी या ठिकाणी दिलं नसल्याचं बघायला मिळतंय. Camera person Ganesh Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.